नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे आईची शिकवण. एका खेडेगावात एक आई आणि तिचा छोटा मुलगा राहत होता. आई खूप साधी आणि अत्यंत कष्टाळू होती. ती तिच्या मुलाला नेहमी चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करायची. एके दिवशी त्या मुलाने आईला विचारले, आई, तू नेहमी सांगतेस की चांगल्या सवयी असाव्यात, पण त्याचा उपयोग काय? आईने काही न बोलता त्याला जवळच्या नदीवर नेले. तिने मुलाच्या हातात एक छोटा दगड दिला आणि म्हणाली, हा दगड पाण्यात टाक. मुलाने दगड पाण्यात फेकला. त्याने पाहिले की पाण्यावर लहान लहान तरंग तयार झाले. आईने विचारले, काय दिसतंय? मुलगा म्हणाला, पाणी तरंगतंय आई. आई म्हणाली, बरोबर, आता लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक कृती हा असा एक दगड आहे. तुझ्या कृतीचे परिणाम लोकांपर्यंत पोहोचतात. अगदी या तरंगाप्रमाणे जर तुझ्या कृती चांगल्या असतील तर त्याचे चांगले परिणाम होतात, पण जर वाईट सवयी असतील तर त्याचा परिणामही वाईटच होतो. मुलाला आईचा उपदेश पटला. त्याने ठरवलं की पुढे जाऊन नेहमी चांगल्या सवयी अंगीकारायच्या. तात्पर्य, आपल्या कृतींचा परिणाम फक्त आपल्यापुरता मर्यादित नसतो, तो इतरांवरही होतो. म्हणूनच नेहमी चांगल्या सवयी लावून चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.